नमस्कार, मी राधिका सोळंके. काल ठीक साडेआठ वाजता श्री शिवाजी विद्यालय इथं माझ्या कागदपत्राची पूर्तता करण्यासंदर्भात आले होते. श्री शिवाजी प्रसारक संस्था निलंगा, आमचे आजोबा श्री श्रीपतराव ज्ञानराव सोळंके भाई शेका पक्षाचे ज्येष्ठ कामगार नेते यांची मी नात असून त्या स संस्थेची स्थापना एकोणीसशे बावन्न साली एफ टेनद्वारा संचालित झाली. उपसंचालकाच्या सुनावण्या आमच्या लातूरमध्ये चालू आहेत. पदभरती संदर्भात विचारणा केली असता मुख्याध्यापिका जाधव दीपश्री जाधव यांनी मी ओळखत नाही, बाहेर निघ, शिवीगाळ धक्काबुक्की करून हे बोगस प्रकरण पांघरून घालण्यासाठी, पोषण आहाराचा प्रकार टाळण्यासाठी हा प्रकार काल केलेला आहे. तरी मी त्यांना मी आणि सौ जिजाऊ स्थान असलेल्या माझ्या सुवर्णा सुवर्णाताई सोळंकी आम्ही दोघीही होतो. या का या स या सर्व घटनेच्या साक्षीदार माझ्या आई आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून संस्थेमध्ये कार्यरत मं कार्यकारी मंडळाचे सात सदस्य आहेत. त्या सदस्यात नंबर एकवर आहेत रामराव थेटे अध्यक्ष, नंबर दोनवर आहेत दत्ता सोमवंशी उपाध्यक्ष, नंबर तीनवर आहेत बंडाप्पा काळगे सचिव, नंबर चारवर आहेत शिवदर्शन पाटील अधीक्षक, नंबर पाचवर आहेत भगवंतराव पाटील सदस्य, नंबर सहावर आहेत किसनराव शिंदे गुंजरगा, नंबर सातवर आहेत वसंतराव मनाळे. सदरील सदस्यां सदस्याची कार्यकारी मंडळात धर्मादाय आयुक्तांनी निरीक्षकाकडून नियुक्त्या घेऊन कार्यकारी मंडळ अस्तित्वात आल्यापासून सर्व सभासद ऐंशी वर्षाच्या वर्ष आहेत. तरी सचिव बंडाप्पा काळगे, उपाध्यक्ष दत्ता सोमवंशी, मुख्याध्यापिका दीपश्री जाधव, शिक्षण शिक्षण शिवाजी विद्यालय संस्था मुख्याध्यापक संत तुकाराम येळनूर यांनी मान्यता नसताना तीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरत्या नेमणुका केलेल्या आहेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तीन पदे बोगस भरती प्रकरण भरली आहे. त्या प्रकरणात त्यांनी कार्यकारी मंडळाची मान्यता नाही, शालेय शिक्षण समिती गठन नाही, बिंदुनामावली अद्ययावत नाही, शिक्षण समितीची स्थापना नाही, जाहिरात जाहिरातीला अधीक्षकाची मान्यता नाही, पैसे घेऊन ह्या त्या भरत्या करत आहेत. हे कार्यकारी मंडळ डावलून काही शिक्षकांच्या मान्यता त्यांनी बोगस केलेल्या आहेत. सचिव बंडाप्पा, उपाध्यक्ष दत्ता सोमवंशी दत्ता सोमवंशी, मुख्याध्यापिका दीपश्री जाधव यांनी घेतलेले आहे. धर्मादाय आयुक्ताकडून कोणत्याही प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसताना त्यांनी ह्या भरत्या केलेल्या आहेत. काही शिक्षकांची मान्यता नसून नसून मुलाखती नसून कोणत्याच प्रकारचं रेकॉर्ड नसून त्यांनी त्या दोन भरत्या केलेल्या आहेत आणि हेतू परस हेतू परस्पर त्या या भरत्या करत आहेत.
आपलं म्हणणं काय? काल आपल्यावर जो आरोप झाला आहे, आपण लाथाबुक्क्यांनी मारहाण केली म्हणतायत, आपलं म्हणणं काय त्याबद्दल?
माझं म्हणणं एवढंच आहे, मी त्यांना विचारणा कर विचारणा माझ्या प्रस्तावाची करण्याकरिता आले होते, तर त्यांनी मला स्वतःच मारून घेऊन स्वतःच हे करून त्या पोलीस स्टेशनला तक्रार सादर केली. मी माझ्या प्रस्तावाचं विचारणा करण्यात आली. एका जागेसाठी दोन प्रस्ताव त्या कशा टाकू शकतात हे मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगणारच आहे. तर काही शिक्षकांच्या मान्यता असून जाहिरात असून, त्यांचं सगळं रेकॉर्ड असून, ते रोज शाळा करत असून हेतू परस्पर त्यांना डावलत आहेत. त्या ते पाच वर्ष झालं शिक्षक बाहेर फिरत आहेत, त्यांचं कुठलंच त्यांनी म्हणजे ही रेकॉर्ड ठेवलेलं नाही, त्यांना भरती करून घेत नाहीत, कारण आम्ही त्यांना पैसे देत नाही. आम्ही पीडित तीन शिक्षिका आहोत. माझी कनिष्ठ लिपिक पदाची जाहिरात दोन हजार सतरा साली मान्यतेनुसार प्रस्ताव पाठवण्यात आलेला. उच्च न्यायालयाने त्रुटीचे निराकरण करून निर्णय घ्यावा असा आदेश असताना माझा प्रस्ताव डावलून त्यांनी बोगस भरतीचे कृत्य करून बिनबुडाचे आरोप काल माझ्यावरती केलेले आहेत. दिवाळीमध्ये फटाक्याचे स्टॉल लागतात आपल्या संस्थेच्या जागेवरती, त्याला कार्यकारी मंडळाची स्थापना, कार्यकारी मंडळाचा विचार न घेता कार्यकारी मंडळाला डावलून
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं का मुख्याध्यापकाचा जो मनमानी कारभार इथं चाललाय?
मुख्याध्यापकाचा मनमानी कारभार इथं चालू आहे. डावलून प्राथमिकचे मोरे.